हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Culture and Fashionमध्ये. आणि सावीची पहिलीच बोरन्हाण आहे, पहिलीच संक्रांत आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. इथं मी बनवलेलं आहे बोरन्हाणचं काईट बनवलेलं आहे, पतंग बनवलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर नाव लिहिलं बोरन्हाण. त्याच्यानंतर आम्ही प्लेन कार्डशीट आणला होता पिंक कलरचा आणि त्याचेही सेम काईटच मी बनवलेले आहेत. त्याच काईटनी मी फक्त आकार काढून घेतला आणि तेच कट करून लावलेलं आहे. पण ते प्लेन कार्डशीट होते, तर त्याला काहीतरी वेगळं करावं ह्याच्यासाठी मी यूज केलेला आहे नेल पेंटचा. आणि तो कसा यूज केलेला आहे मी तुम्हाला दाखवतेच. हे अशा पद्धतीनं मी नेल पेंटचे वेगवेगळे ठसे उमटवले त्याच्यावर आणि जास्त डेकोरेटिव्ह असं दिसलं, कारण की पूर्ण प्लेन जेव्हा लावले होते का तेव्हा बिलकुल चांगले दिसत नव्हते, ते काळ्या साडीवर उठून दिसत नव्हते. त्याच्यामुळे त्याच्यावर थोडेसे रंगीबेरंगी नेल पेंटचे टिपके दिले. मी सावीला तयार केलं आणि तिच्या बाबांजवळ दिलं आणि सावीचं तयार करून होईपर्यंत सानू दिदी तयार होत होती. तिला तिच्या आईने तयार केलं. तिचे मस्त हलव्याचे दागिने होते, ते घालत होत्या तिची आई. आणि मग मस्त दोघींना घेऊन मी बसले. सानूला स्टूल दिला होता, पण सावीला मलाच घेऊन बसावं लागलं, कारण की ती अजून लहान आहे, ती तेवढी व्यवस्थित बसत नाही आहे. आत्ता 8 महिन्याची होती आहे ती, पण बसत नाही आहे अजून. आणि मग ओवाळलं, दोघींना पण ओवाळलं आणि दोघींना पण बोरन्हाण केलेलं आहे. बोरन्हाण जवळजवळ 5 वर्षापर्यंत केलं जातं, त्याच्यामुळे सानूचं पण केलं. सानूचं हे दुसरं बोरन्हाण आहे, पण सावीचं पहिलंच आहे. ती थोडी रडत होती, नंतर चुकून माझ्या अंगावर टाकायला लागली, टाकत होत्या, नंतर मग सावीच्या अंगावर टाकलं, त्याच्यामुळे आम्ही ते हसलेलो. सगळं झाल्यानंतर सावी तिच्या काकांसोबत मस्त खेळत बसली. आम्हाला सगळा पसारा आवरावा लागला, या दोघींनी पसारा केलेला. भेटूयात मग अशाच नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत खुश राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. बाय.